नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोकुळाष्टमीनिमित्त एक जुना पारंपरिक पदार्थ गोविंद लाडू किंवा याला सुदाम लाडू असेही म्हणतात. गोकुळाष्टमीला या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे आणि त्यावरती दोन वाटी पोहे घालून घेतलेले. हे आपण जे कांदे पोहे करतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला छान भाजून घ्यायचे. इथे मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. एकसारखे आपल्याला पोहे छान हलवत राहायचे. पोहे आपल्याला बिलकुल करपू द्यायचे नाही आहे. छान असा त्याचा सुगंध सुवास येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे. पोहे आपल्याला बिलकुल करपू द्यायचे नाही, पण छान भाजून घ्यायचे. छान असं गुलाबी सर कलर येईपर्यंत त्याला भाजायचं आहे आपल्याला. बघा कलर किती छान आलेला आहे आणि छान असा सुवास त्याचा घरभर पसरलेला आहे. बघा असं बोटाने तुम्ही त्याला प्रेस करून बघायचे. छान ते असे तुटले की आपले पोहे झाले. बघा आता छान भाजून झालेले एका डिशमध्ये मी याला काढून घेते. खूप छान भाजले गेलेले आपले पोहे. यामुळे आपल्या लाडवाला चव खूप छान येते. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले. आपण इथे दोन वाटी पोहे घेतले. दोन वाटी पोह्यांना आपण एक वाटी शेंगदाणे घेणार आहोत. आपल्याला शेंगदाणे खूप छान भाजून घ्यायचे, एकदम खमंग भाजून घ्यायचे आपल्याला. मस्त एकदम छान भाजलेले बघा मी. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी खोबरं घेतलेले. खोबरं पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. खोबरं बिलकुल आपल्याला करपू द्यायचं नाही, पण छान असं थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे. हे लाडू खूप पौष्टिक असतात. फक्त गोकुळाष्टमीला नैवेद्य दाखवण्यासाठी म्हणूनच नाही, पण एरवी पण तुम्ही मुलांना छोट्या भुकेसाठी हे लाडू करून ठेवू शकता. हे लाडू महिनाभर छान राहतात. एकदम आपण हवाबंद डब्यामध्ये हे स्टोअर करायचे असतात. बघा आता खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता त्याच शेंगदाण्याच्या प्लेटवर शेंगदाण्यावरती मी हे काढून घेणार आहे. बघा आता छान झालेलं आहे. त्याच प्लेटमध्ये आपण हे काढून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तीळ घालून घेतलेले. आपली कढई एकदम छान तापलेली आहे, त्यामुळे तीळ आपले लगेच तडतड करतात ते. बघा एकदम छान तीळ फुलायला लागले आपले. आणि त्यावरतीच आता मी दोन चमचे खसखस घालून घेणार आहे.
इत या स्टेजला आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण खसखस आपली लगेच भाजून होते. बघा आता आपण हे साहित्य लगेच गार करायला काढून घेणार आहोत. आपल्याला जळू द्यायचं नाही, एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण खसखस आपली लगेच जळते. बघा आता सर्व साहित्य काढून घेतले. मी पोहे वेगळे ठेवलेले आहेत आणि खोबरे, शेंगदाणे, खसखस आणि तीळ एकत्र काढलेले. बघा आता पोह्यांची आपल्याला एकदम फाईन पावडर काढायची, एकदम बारीक पावडर करायची आपल्याला. बघा एकदम छान मिक्सरमधनं बारीक पावडर करून घेतलेली. आता हे आपण बाजूला काढणार आहोत. सर्व आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण काढून घेणार आहोत. ते मिश्रण जास्त असल्यामुळे आणि मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं त्यामुळे दोन ते तीन बॅचमध्ये मी ते काढून घेणार आहे. बघा आता त्याच भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून मी मिक्सरमधनं छान पल्स मोडवर आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे. मिक्सर सुरू बंद सुरू बंद करत करत आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. आपल्याला जास्तही बारीक करायचं नाही आहे, ते खाताना असं छान लागलं पाहिजे आपल्याला लाडू, त्यामुळे आपण तसं काढणार आहे. बघा याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट आहे. आपल्याला एकदम मिक्सर सुरू ठेवायचं नाही, सुरू बंद सुरू बंद असं करत आपल्याला पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं आहे. एकदम आपल्या घरात जे साहित्य आहे त्यामध्ये हे झटपट लाडू तयार होतात. बघा आता राहिलेलं पण मी मिक्सरमधनं काढून घेते. यामध्ये मी ड्रायफ्रूटचा वगैरे वापर केला नाही, जसे जुने आपले पारंपरिक लाडू जसे करत आले सेम मी त्याच प्रकारे केलेले. तुम्हाला जर ड्रायफ्रूट आवडले तर तुम्ही थोडेसे त्याला तुपामध्ये परतून टाकू शकता, ते पण मग मिक्सरमधनं छान फाईन त्याची पावडर होऊन जाईल. मग आता या पूर्ण मिश्रणाला मी इथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गो गोड कमी आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी करू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. जर एकदमच गोड कमी खात असाल तरी त्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. आता इथे मी वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. आपण गुळाचा पदार्थ करतोय त्यामुळे मी इथे जायफळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपली जी आपण रेसिपी करतो ती एकदम टेस्टी लागते. बघा मी थोडं जायफळ इथे किसून घात घातलेलं आहे. आता हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू आणि याला आपल्याला आता थोडं थोडं करत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला मिक्सरमधनं छान फिरवून घेणार आहे. सेम आपल्याला पल्स मोडवर याला काढून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्सर आपल्याला सुरू ठेवायचं नाही आहे. आता हे तीन ते चार बॅचेसमध्ये मी याला मिक्सरमधनं काढून घेणार आहे.
एकदम पटापट आपली ही रेसिपी तयार होते आणि खूप टेस्टी. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. बघा आता यामध्ये मी दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. आपल्याला एकदम पण जास्त तूप घालायचं नाही आहे. बघा इथे मी दोन ते तीन चमचे तूप घातलेले आहे आणि ते छान आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर आपलं तुम्ही तूप घालसाल तर आपले लाडू ते मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे तूप एकदम कमी लागतं आपल्याला. एकदम छान झालेलं आहे आपलं मिश्रण आणि आपण त्यामध्ये खसखस घातलेली, ती खसखस खूप छान दिसते. आपण याप्रमाणे जर मिक्सरमधनं मिश्रण काढलं तर ते आपले टाळूला चिटकत नाहीत, त्यामुळे त्याचं टेक्स्चर थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. बघा एकदम छान हाताने तुम्ही ते मळून घ्यायचं आहे आणि आपले लाडू परफेक्ट तयार होतात. त्यामुळे आपण आता यानंतर त्यामध्ये तूप घालणार नाही. जर तुमचे लाडू वळले नाही गेले तर तुम्ही अजून एक ते दोन चमचे तूप त्यामध्ये वाढवू शकता. बघा आता मी याचे लाडू तयार करून घेते. मस्त परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. छान आता याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. बघा लाडू छान वळल्या जातात ते, त्यामुळे मी तूप आता इथे वाढवणार नाही. जर या स्टेजला तुमच्याकडनं लाडू वळले नाही गेले तर तो एखादा चमचा तूप त्यामध्ये परत घालू शकता. बघा आपले लाडू सर्व इथे रेडी झालेले आहेत. एकदम छान लाडू तयार झालेले, मस्त एकदम आणि सुरेख दिसतात ते. बघा खूप छान दिसतात आणि चव तर अप्रतिम लागते त्याची. बघा किती छान झालेले आहेत, मस्त झालेले एकदम. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.